रामटेक शहरात गणेश उत्सव व ईद शांततेत पार पाडण्याचं जनतेला आवाहन. उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते, पोलीस निरीक्षक रवींद्र मानकर, तहसीलदार रमेश कोळपे यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 26 ऑगस्ट रोजी दुपारी रामटेक पोलिसांनी शहरातील मुख्य रस्त्यावरून शांतता पथ संचलन करून मॉकड्रिल केली. आगामी येणाऱ्या गणेशोत्सव, ईद ए मिलाद हे सण नागरिकांनी भयमुक्त वातावरणात साजरे करावे, याकरिता रामटेक शहरातील शांतता समिती व गणेशोत्सव मंडळांना पोलिसांचं पूर्ण सहकार्य असून कायद्याच्या चौकटीत राहून सर्व सण शांततेत पार पाडण्याचं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश बरकते यांनी नागरिकांना केले आहे. CT India News करिता रामटेक तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम.
आगामी गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद हे सण नागरिकांनी भयमुक्त वातावरणामध्ये साजरे करावे, यासाठी रामटेक पोलीस स्टेशन, नागपूर ग्रामीण त्यांच्याकडनं आज रामटेक शहरातून शांतता पथसंचलन करण्यात आलेलं आहे. तसेच मॉब ड्रिल घेण्यात आलेली आहे. तर माझे सर्वांना आव्हान आहे की जे आता आगामी गणेश उत्सव आहे आणि ईद ए मिलाद आहे, लोकांनी शांततेमध्ये साजरे करावे. कुठल्याही प्रकारचं भय किंवा दहशत मुक्त वातावरणामध्ये त्यांनी साजरं करायचं आहे. पोलीस प्रशासन, पोलीस व महसूल प्रशासन सोबत आहे, त्यांच्यासाठी फॅसिलिटेट करण्यासाठी आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारची अफवा किंवा चुकीची माहिती सोशल मीडियामध्ये कुठल्याही नागरिकांनी पसरवू नये आणि प्रशासनाला सहकार्य करावे. जे काही सूचना आम्ही शांतता समितीच्या बैठकीमध्ये आणि या मंडळांच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत, त्या सर्वांनी पालन कराव्या आणि प्रशासनाला सहकार्य करावे.